नमस्कार.
नमस्कार.
पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Deepak Mahamuni Podcastमध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक स्पेशल गेस्ट आलेले आहेत आणि मला वाटतं त्यांच्या ओळखीची तर गरजच नाही, बरेचसे आपले काही प्रेक्षक आहेत त्यांना ओळखत असतील. तर असे आमचे मित्र यूट्यूब स्टार Pandurang Waghmare.
नमस्कार सर.
नमस्कार. आता मी तुम्हाला म्हटलं की यूट्यूब स्टार, तर मित्रांनो ते खरोखरच यूट्यूब स्टार आहेत आपल्यासाठी, सगळ्यांसाठी, सगळ्या महाराष्ट्रासाठी. तर त्यांची जी जर्नी आहे ती फार इंटरेस्टिंग आहे आणि बरेच दिवस मला त्यांची उत्सुकता होती, परंतु ते व्यस्त असल्यामुळं त्यांचा आज वेळ मिळाला आणि आपण त्यांना लगेच कॅच केलेलं आहे आणि त्यांची जी जर्नी आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. तर नमस्कार पांडुरंग साहेब. तुम्ही यूट्यूब स्टार मी तुम्हाला म्हटलं कारण तुम्ही आहातच, त्यात काही वाद नाही आहे. तर तुमची जी जर्नी आहे किंवा तुमचा जो प्रवास आहे तर त्याविषयी आमच्या प्रेक्षकांना जरा सांगा.
नक्कीच मला सांगायला खूप आवडेल आणि सर्वप्रथम मी दीपक सरांचं खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इतपत समजलं की त्यांच्या शोमध्ये मला बोलवलं त्यांनी, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि जर्नी माझी जी चालू झाली ती 2009 पासून, म्हणजे आता 2024 समथिंग 15 वर्ष झालं.
15 वर्ष
तशी आवड मला लहानपणापासून हिरो व्हायचे होते, कारण लहानपणी कसं पिक्चर बघितलं की प्रत्येकाला वाटायचं की मी त्या पिक्चरमध्ये काम करतो, हिरोच्या जागी स्वतःला ठेवून तो एक अनुभव घ्यायचा, म्हणजे प्रत्येकाचंच तसं असायचं.
घ्यायचं.
जसं की 90मधला मी आहे तर त्यामध्ये शक्तिमान त्यावेळेस खूप फेमस होता, मी स्वतःला शक्तिमान समजतो.
हां,
कधी कधी घरावरून अशा उड्या हाणायचो खाली <laughs> आणि अशा उड्या मारता मारता माझा पायसुद्धा मोडलेला आहे, मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो त्या गोष्टी. मग 2009 मध्ये एक जीत पिक्चर आला होता, त्यावेळेस सनी देओलचा डायलॉग खूप फेमस झाला होता, काजल तुम सिर्फ मेरी हो. आणि आपली परिस्थिती म्हणजे माझी परिस्थिती अशी होती त्यावेळेस, आज जर काम केलं तर उद्या खायला भेटेल अशी आमच्या घरच्यांची परिस्थिती होती.
बरोबर.
आणि अजूनही मी तसंच मानतो स्वतःला, आज काम केलं तरच आपल्याला उद्या भेटेल, नाहीतर नाही आहे. परिस्थितीमुळे काय मी जास्त चांगलं शिक्षणही घेऊ शकलो नाही किंवा जे आपली स्वप्न असतात ते पण स्वप्न पूर्ण करू शकलो नाही.
हां,
पण माझ्यामध्ये एक ते म्हणतात ना रहमानी किडा,
हे सुप्त कलागुण होते तुमच्याकडे.
हा ते कलागुण, आवाज काढायचे. हिरो नाही बनवू शकलो म्हणून काय झालं, पण हिरोना बघून मी त्यांचे आवाज काढायला शिकलो.
हां,
आणि सगळ्यात पहिल्यांदा मी 2009 मध्ये सनी देओलचा आवाज काढायला शिकलो त्यावेळेस.
बरं बरं बरं.
आणि त्यावेळेस मी स्टार्टिंगलाच कॉलेजमध्ये सॉरी स्कूलमध्ये मी आवाज काढला तर सगळ्यांना छान वाटलं, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, अरे वा पांडू खूप छान आवाज काढला तो, मला खूप भारी वाटायचं.
हां हां,
मग मी परत अजून आवाज काढला, सगळ्यांना भारी वाटलं.
मग त्यावेळेस एक गोष्ट म्हणजे मी त्याच्यावरती एक जोक बनवला. मी तुम्हाला ते जोक सांगू शकतो इकडे?
नाही सांगा, आणि तुम्ही आवाज जो काढलेला आहे तो पण दाखवा ना आमच्या प्रेक्षकांना.
हां. हां. हो, नक्की, नक्की.
हां.
त्याच्यावरती मी आता सध्या असा जोक बनवला की एक मुलगी असते आणि तिला मी म्हणतो सनी देओलच्या आवाजामध्ये, काजल, काजल तुम सिर्फ मेरी हो और किसी की नहीं हो सकती. हम दोनों के बीच अगर कोई आया समझो मर गया Kajal. Kajal direct head office, त्या प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये डायरेक्ट दुपारची घंटा वाजली, मला Waghmare इकडे. म्हणलं काय झालं? अरे वा, आवाज आवडलेला दिसतोय. म्हणलं प्रिन्सिपलला बोलवलंय मला, आता मस्तपैकी स्वागत बक्षीस काहीतरी दे त्याला. बोलवलं वर्गामध्ये, मी उभा, पोरगी उभा, बाजूला 4-5 शिक्षक, स्टाफ रूम सगळा, शिपाई सगळेजण, शिक्षक असे छडेबिडे घेऊन. म्हणलं पोरीने कार्यक्रम लावलेला दिसतोय माझा, आता काय खरं नाही. मला म्हणले Waghmare काय म्हणला पोरीला? म्हणलं काय नाही सर. नाही काय म्हणला सांग.
हं.
मग मी म्हणलं, मग मी घाबरलो त्यावेळेस. त्यावेळेस म्हणलं ते त्या पोरीला, तिथं परत डायलॉग माझा चेंज झाला.
हं.
काजल, काजल तुम सिर्फ मेरी नहीं, इस हेडमास्टर की भी हो, उस शिपाई काका की भी हो, तुम मेरी नहीं तुम पूरे कॉलेज की हो काजल, पूरे कॉलेज की हो. असा धुतला स्टाफ रूम मध्ये घालून मला जाम. म्हणजे याच्यावरती मी असा जोक बनवलाय, पण असं काही घडलेलं नाहीये, जस्ट अ जोक.
हां, घडलेलं आहे.
ज्यावेळेस मला कुठं ऑर्डर्स येतात स्टँडअप कॉमेडी करण्यासाठी, त्यावेळेस मी तिथे चिटकुला सांगत असतो.
हं. म्हणजे सुरुवात तुम्ही स्टँडअप कॉमेडीने केली.
हो, स्टँडअप कॉमेडी. आणि सगळ्यात पहिला शो मला भेटला 2015मध्ये, गणपतीचा कार्यक्रम होता आणि त्यावेळेस मला पहिल्यांदा बक्षीस भेटलं 500 रुपये.
हां. ₹500. हां.
आणि त्या ठिकाणी मला उभा राहिलं तरी हातपाय थरथर कापायचे माझे.
हां, हां.
पण असो कसं बसं करत करत आज इथपर्यंत पोहोचलोय सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या कृपेने. खूप भारी वाटतंय.
मग त्या स्टँडअप कॉमेडीमध्ये आणखी कोणते कोणते आवाज तुम्हाला येतात?
मी आवाज तसे 5 मिनिटामध्ये 50 आवाज काढायचो, म्हणजे त्यावेळेस आवड होती मला.
हां. हं.
पण आत्ता web series, shootings, album songs ह्यामध्ये मला वेळच भेटत नाही प्रॅक्टिस करण्यासाठी. आणि कुठली पण गोष्ट करण्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस हवी आहे.
प्रॅक्टिस.
प्रॅक्टिसला वेळ नसल्यामुळं.
पण एक 2-4 मोजके तुमचे जे फेमस आहेत, मला वाटतं निळू भाऊंचा एक ह्यांचा फेमस आहे, सयाजी शिंदे आहेत, नाना पाटेकर आहेत, तर त्यांची जरा एक एक झलक होऊन जाऊ दे आपली.
हो हो, नक्की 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 नक्की. ओके ओके, नक्की नक्की. जसं की निळू फुले, तुम्हाला तर माहिती आहे त्यांचा फेमस डायलॉग. अरे तुमच्या आईचे लुगडे धुतले तुमच्या. या महिला मंडळी, प्रत्येक माणसाने प्रामाणिकपणाने वागायला शिकलं पाहिजे. प्रामाणिकपणाने म्हणजे कसं, स्वतःच्या पैशाने प्यायला शिकलं पाहिजे. बाकी बाईला वाड्यावर आणा.
<laughs> वा, छान. आणखी
त्यानंतर दादा कोंडके, दादा कोंडके तुम्हाला.
दादा, हां, दादा कोंडके.
<clears throat> मायला मावशी, मायला, आता तुम्ही बॉम्बा मारत बसणार, आता तुम्ही या सरांचा व्हिडिओ बघता आणि माझा पण इंटरव्ह्यू बघणार. या मायला कचकटून लाईक झाल्या पाहिजे, नाहीतर मी मावशीला जाऊन नाव सांगणार हे आहे.
अरे वा वा वा, छान छान. बरोबरच त्यांनी आपलं प्रमोशन पण केलेलं आहे आमच्या <laughs> चॅनलचं. आणि सयाजी शिंदे, हो,
आणि सयाजी शिंदे.
ए नार्या, रागाचा बेरिंग करायचा नसतो, सांगितलं तेवढं काम करायचं नार्या, हरामखोर. हेच ती बंदूक ज्याने गावचा पाटीलगार केला होता. ए वाड्यावर यायचं, वाक म्हणलं वाकायचं, झोक म्हणलं झोकायचं.
अतिशय छान. असे हरहुन्नरी आहेत, कारण स्टँडअप कॉमेडीने त्यांना सुरुवातीला आधार दिला, आपल्याला माहिती आहे. परंतु स्टँडअप कॉमेडीसाठी आपण आज त्यांचा इंटरव्ह्यू घेत नाही, तर त्यांचा जो मूळ उद्देश आहे आपला की त्यांनी त्याच्यानंतरचा जो प्रवास केला, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना बहुतांश माहीतच आहे, तरी पण त्यांचा जो यूट्यूबचा जो प्रवास आहे, आज यूट्यूब जगातलं एक फेमस प्लॅटफॉर्म आहे सोशल मीडियावरचं.
हो, एक नंबर म्हटलं तरी चालेल.
तर म्हणजे मला हे जे एक फार प्रेक्षकांना सांगायचं की वारंवार आश्चर्य वाटतं की तुम्ही करमाळ्यासारख्या एका ग्रामीण भागातनं आला, घरची परिस्थिती तुमची फार हलाखीची होती, शिक्षण तुमचं झालेलं नव्हतं फारसं, तरी हा एक प्लॅटफॉर्म निवडून नुसतं निवडलं नाही तर त्याच्यात सक्सेस पण तुम्ही मिळवलं.
<chuckles> हां. हां, हां, हां. हं. खूप.
टेक्निकली गोष्टी असतील किंवा ज्या काही कलागुण असतील ते असतील, ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने तुम्ही हा प्रवास केला, हा यूट्यूबचा
म्हणजे प्रत्येक गोष्टीमागं आणि प्रत्येक यशस्वी होण्याच्या पाठीमागं स्त्रीचा हात असतो, मित्रांचा असतो, आई-वडिलांचा असतो. त्याच पद्धतीने माझ्या पाठीमागं माझ्या बायकोचा असेल, मित्रांचा असेल, आई-वडिलांचा असेल, सगळ्यांचा आहे आणि तुमच्यासारख्या प्रेक्षकांचा सुद्धा आहे आणि सरांसारख्या मित्रांचा सुद्धा आहे. त्यावेळेस 2016मध्ये सैराट पिक्चर रिलीज झाला. त्यावेळेस मला हे जे आवाज यायचे, मी आवाज काढायचो आणि ऐकवायचो मित्रांना, वर्गामध्ये असेल किंवा बस स्टॉपवरती कुठेही असो या.
गावामध्ये?
मग त्यातल्या एका मित्राने सांगितलं की तू हे असं करतो तर YouTubeवरती का नाही टाकत? तर त्यावेळेस YouTubeचं नॉलेज मला नव्हतं. मग मी सहज सर्च केला आणि YouTubeवरती एक व्हिडिओ सहज अपलोड केला. त्याला एक ईमेल ID लागतो यूट्यूब चॅनल ओपनसाठी.
हो,
आणि त्यावेळेस जास्त सोशल मीडियाचं हे नव्हतं, ट्रेंड नव्हता.
ट्रेंड नव्हता.
त्यावेळेस एक म्युझिकल एक ॲप होतं, त्याच्यानंतर टिकटॉक आला, त्याच्यानंतर ही रील्स आल्या.
हा, राईट.
मग त्या काळामध्ये 2016मध्ये मी YouTubeला टाकलं, ते लोकांना आवडलं आणि ते लय व्हायरल झालं आणि ते मला भारी वाटायला लागलं.
हां हां
मग पहिल्यांदा मी निळू फुलेचा आवाज टाकला, नंतर दादा कोंडकेचा, नंतर असं करत करत गेलो आणि चॅनलला सबस्क्राईब भेटत गेले, व्ह्यूज भेटत गेले, प्रसिद्धी भेटत गेले. आणि मग मी ती टीम जमा करायचं ठरवलं.
हां हां
आणि मग बरोबर सोबतीला मी भावाला घेतलं, त्याच्यानंतर काही मित्र होते त्यांना घेतलं. आणि आत्ता माझ्या टीममध्ये जे तुम्ही भोल्या नावाचं कॅरेक्टर बघता, भोल्या असेल, सुंदरे असेल, रिया असेल, तो मकरंद नाही पण मकरंद त्यावेळेस होता, त्याने पण खूप सपोर्ट केला.
हां
आणि त्यावेळेस आम्ही एक टीम बनवली आणि वेब सिरीज चालू केली आणि छोटे मोठे कंटेंट घेऊन व्हिडिओ बनवायचो आणि लोकांना खूप आवडायचे. आणि त्यावेळेस लोकांना कसं हसण्याचं जे मनोरंजनाचं साधन हे खूप कमी होतं आणि त्यावेळेस आम्ही ते साधन द्यायचो आणि लोकांना भरभरून आवडायचं.
चालेल, कमी होतं.
त्यामुळे
त्या सिरीजचं नाव सांगता येईल का तुम्हाला पहिलं?
नवरा बायको म्हणून आहे, नवरा बायको आम्ही टायटल द्यायचो आणि त्याच्यामध्ये भरपूर अशा प्रकारच्या, तुम्ही जर Pandurang Waghmare जरी टाकलं यूट्यूबला कॉमेडी म्हणून 2500 पेक्षा व्हिडिओ जास्त येतं एवढ्या 7-8 वर्षामध्ये.
हां. हो, बरोबर बरोबर. म्हणजे सुरुवात अशी केली, म्हणजे मला तर वाटतं सुरुवातीला तुमच्याकडे मोबाईल सुद्धा तेवढा भारी नसेल.
हां, मोबाईलही नव्हता.
<chuckles>
मी भावाचा मोबाईल किंवा जे लग्नात कॅमेरे वगैरे छोटे छोटे वापरायचो, DVD काय त्याला म्हणतात, हो 360 ते हँडीकॅमवरती ते शूटिंग वगैरे करायचो, एडिटिंग मोबाईलवर काइन मास्टरवरती करायचो.
हां, त्या छोट्या 3CCD वगैरे असतात ते हँडीकॅम. हां
म्हणजे बऱ्याच शून्यातून प्रवास केला आणि आवाजाची आवड असल्यामुळे लोकांना आवडला आणि आज इथपर्यंत हळू, कुठली गोष्ट एकदाच होत नाही, हळूहळूच होते.
हां. पहिल्यांदा चॅनल तुमचा मोनेटाईज झाला, मग त्याचं तुम्हाला टेक्निकली नॉलेज तर काही नसेल.
हां हां, टेक्निकली नॉलेज नव्हतं मला. 2016 मध्ये मी सैराटचा एक व्हिडिओ बनवला होता आणि तो पण व्हायरल झाला. एक त्यावेळेस एक 2017 मध्ये माझा चॅनल मॉनिटाईज झाला.
हां.
मॉनिटाईज म्हणजे काय लोकांना माहीत नसेल, मॉनिटाईज झाल्याच्या नंतर यूट्यूबला पैसे भेटतात आणि माझा चॅनल मॉनिटाईज झाला, मला $325 त्या ठिकाणी, सॉरी $500 जमा झाले, पण 325 माझ्या ॲडसेन्स अकाउंटला आले.
आणि हां,
आणि ॲडसेन्स अकाउंटला आज सकाळी पैसे आले आणि त्याच रात्री माझा चॅनल सस्पेंड झाला.
सस्पेंड झाला.
सस्पेंड झालेला चॅनल होता आणि मी कंप्लीट 8 दिवस आजारी पडलो होतो 2017मध्ये.
ही गोष्ट मला पण माहिती आहे तुमची, की ते त्याच दिवशी हे झालं आणि ते पैसे काढताना पण तुम्हाला आले नाहीत,
हो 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 हो. नाही, ते निम्मे डॉलर काढले मी नंतर काढले.
निम्मे काढले. हां हां
मग मी खूप खचून गेलो, पण ते म्हणतात ना नेवर गिव्ह अप, <laughs> त्याच्यामुळे मी पुन्हा दुसरा चॅनल उभा केला आणि नॉलेज आलेलं होतं आणि पुन्हा एक वर्ष मेहनत केली.
हां
आणि 2018मध्ये ज्यावेळेस नाळ पिक्चर आला नागराज दादांचा, नागराज अण्णांचा, त्याच्यातला एक डायलॉग फेमस झाला होता, आई मला खेळायला जाऊ दे नवं.
हां, राईट राईट.
मी त्याच्यावरती फक्त एक डायलॉग बनवला, आई मला दारू प्यायला जाऊ दे नवं. जस्ट लोकांना आवडतं म्हणून मी जस्ट कॉमेडी केली आणि तो पण 5-6 मिलियन गेला, म्हणजे 50 ते 60 लाख लोकांनी पाहिला आणि चॅनल मॉनिटाईज झाला.
हां हां, येस येस,
आणि पुन्हा एकदा मला लोकांनी प्रेम दिलं भरभरून आणि तेव्हापासून आजपर्यंत सगळं ओकेमध्ये आहे.
ओके आहे, ओके आहे. म्हणजे बघा, त्यांनी जो एक शब्द वापरला की नेव्हर गिव्ह अप, की लोक एक छोटंसं अपयश आलं की एक टोकाचं पाऊल उचलतात, आत्महत्येसारखे पावलं उचलतात किंवा जीवनामध्ये नैराश होतात, निराश होतात.
हां. नाही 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 नाही.
पण ह्यांचा हा एक स्वभाव आहे की त्यांनी इतक्या मेहनतीने चालू केलेलं चॅनल त्या रात्री सस्पेंड झाला, म्हणजे डिलीट झाला समजा, तरी पण न खचता पुन्हा एकदा चालू केला. आणि मला तर त्यांना विचारायला आवडेल की त्यांचे किती चॅनल आहेत, किती सबस्क्रायबर आहेत आणि त्यांचं आता अर्निंग कोणाचं विचारू नाही बरं का खरं, पण साधारणतः एक लोकांना प्रेरणा मिळावी बाबा.
हं.
आता कसं आहे, निराश लोकांना काही ना काहीतरी करणं भाग असतं, प्लॅटफॉर्म आपल्याला.
हो, हो. बरोबर, बरोबर. आजकाल हां, आज आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यावेळेस चॅनल सस्पेंड झालेला मागच्या 3 महिन्यापूर्वी, सॉरी 6 महिन्यापूर्वी तो चॅनल मी रिटर्न आणला.
हां, रिटर्न आणला. हां हां,
ही एक गमतीची गोष्ट आहे माझ्यासाठी.
म्हणजे काय अप्लाय केला किंवा काय
हो, त्या आता एक 6-7 वर्ष झाले YouTubeवर काम करतो, मला सगळ्या गोष्टीचं नॉलेज आलं असतं.
माहीत झालं.
मग त्यावेळेस मी YouTubeशी एक 7 ते 8 दिवस संवाद साधून तो चॅनलचं काही माझ्याकडे प्रूफ होते, ते प्रूफ वगैरे देऊन मला तो चॅनल रिटर्न भेटला पण.
हां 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 हां
आणि तो चॅनल मी एका माझ्या मित्राला सेलही केला आणि त्याचं आता चांगलं वर्क पण चालू आहे त्याच्यावरती.
हां,
म्हणजे त्याचे मला बेनिफिट पण झाला, नॉलेज पण भेटलं.
बरोबर बरोबर, बेनिफिट मिळाला. म्हणजे त्यावेळेस जो अनुभव आलता, पण ती म्हणतो ना सब्र का फल मिठा होता है, तसं झालं.
<chuckles> हां. हां, हां, हां.
एक 6 वर्षांनी 7 वर्षांनी तुम्हाला त्याचा फायदा झालेला आहे.
हां. अँड जस्ट मी फक्त ट्राय केलं होता, येतोय का, मी तर अपेक्षा होप सोडून दिल्या होत्या, पण आला नशिबानं, असं झालं.
हां हां हां, बरोबर बरोबर. हां,
आणि आता सध्या माझ्याकडे 5 चॅनल आहेत. मी माझ्या मुलाचा पण बनवला आहे कृष्णाच्या ज्या ठिकाणी तुम्ही इकडे पाठीमागे बघू शकता, 3 आपल्याकडे सिल्वर बटन आहे, एक गोल्डन बटन आहे, एक माझ्या नावाचा आहे, एक वाईफच्या नावाचा आहे आणि अजून एक हिंदी चॅनल आहे PD is ready आणि अजून एक आहे.
कृष्णा. हां हां,
असे म्हणजे 4-5 चॅनलवरती माझं काम चालू असतं.
5 चॅनल आहेत. आता हे बटनचं तुम्ही विचाराल की सिल्वर बटन आहे, म्हणजे एका सिल्वर बटनचे किती सबस्क्रायबर असतात?
1 लाख सबस्क्रायबर असतात.
1 लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर ते मिळतं.
एक भेटतं आणि गोल्डन आहे ते 10 लाख झाल्याच्या नंतर भेटतं.
गोल्डन 10, म्हणजे त्यांच्याकडे गोल्डन पण आहे, जिथं 10 लाख लोकांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांचा चॅनल, आणि खाली 1-1 लाखाच्या पुढे म्हणजे मिनिमम ते आहे, त्याच्यात तर तुमच्या तर ऑलरेडी जास्त झाले असतील.
सबस्क्राईब केलेलं. हो, मिनिमम. हो.
म्हणजे ही काही सोपी गोष्ट नाही आहे महाराष्ट्रात मराठी चॅनलला 10-10 लाख सबस्क्रायबर मिळवणं कुठलाही टेक्निकल सपोर्ट नसताना.
महाराष्ट्रामध्ये. हां. हं.
आता ते साऊंड आहेत सगळ्या आर्थिक बाबतीत किंवा टेक्निकल सपोर्टच्या बाबतीत, आणि ते सतत अपडेट असतात.
हं. हं. हो.
आणि आता हे तुम्हाला दिसेल की बटन मिळाले किंवा ह्याच्यावर त्यांचं अर्निंग आहे, परंतु ही सोपी गोष्ट नाही.
आणि
तुम्हाला मला विचारायला आवडेल की हे एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीसारखं काम आहे तुमचं.
नाही, नाही, नाही. <chuckles> हो, म्हणजे फॉर एक्झाम्पल ही आपली कंपनीच आहे.
हां,
जे आपल्याकडे एम्प्लॉयी येतात, फॉर एक्झाम्पल आपले आर्टिस्ट वगैरे समजायचं. म्हणजे आर्टिस्ट येतो, त्यांना पेमेंट देतो, त्यानंतर इथं वर्क चालतं, हे ऑफिस आहे आणि ते कंपनी म्हणजे यूट्यूब, त्याच्यावरती आपले प्रोडक्ट टाकायचे, ऑडियन्स तो आपला यूट्यूब फॅमिलीच, आणि जे पेमेंट भेटतं ते आपल्याला गुगलकडून भेटतं आणि ते आल्याच्या नंतर आपण सगळ्यांना पेमेंट देत असतो, वाटत असतो असं.
यूट्यूब टाकायचे, बरोबर, देतात. म्हणजे नुसतं हे स्वतःचंच पोट भरत नाही, तर त्यांच्यावरती एक टीम आहे, त्या टीमचं पण अर्निंग एक चांगल्या कंपनीमध्ये पगार नसेल इतक्या चांगल्या पद्धतीने ते देतात.
तर माझ्याबरोबर हां. हो.
आणि हे कंटिन्यू चालू आहे. म्हणजे एक ह्यांच्यातनं एक महत्त्वाचा उद्देश आपला, मी म्हणलं ना की पॉडकास्टचाच उद्देश आहे की असे काही लोक आहेत की समाजाला एक आदर्श उदाहरण ठरतील, की म्हणजे आपल्याकडे लोक नोकरी नाही म्हणून आत्महत्या करतात किंवा नोकरी नाही म्हणून सरकारला शिव्या घालतात.
हो. हं. हं. नाही, नाही, नाही.
हे न हां हां हां
नाही, नाही. असं असं कधी नाही करायचं. आपण स्वतः काय करू शकत नाही असं कधीच स्वतःला म्हणायचंच नाही की मला काय जमणार नाही किंवा मला काय येणार नाहीये.
हां हां हं.
मी करेल, नाही जमत तर मी करून दाखवू शकतो. भले तुम्हाला इथपर्यंत जायचंय, पण तुम्ही इथली स्वप्न बघितली वरची, तर तुम्ही इथपर्यंत तरी पोहोचाल.
बरोबर.
पण लढायच्या आधीच जर तुम्ही मनामध्ये शंका घेतली, यार मी हरू, मला नाही जमणार, मग तो हरणार, 100% हरणार.
हं. हरणार हरणार हरणार.
जमत नसेल तरी वरती जायचे स्वप्न पाहायचे, मग ते मी केलं.
हं.
आणि आज कसं टीम वगैरे असली तर आणि ते असतंच क्रॉस तू तू मोमे हे असे पण माझ्या आयुष्यामध्ये असे मला खूप काही अनुभव आल्यात, जे अनुभव मी विकत घेतलेत, पैसे देऊन घेतलेत.
नाही ते हां हां. हं.
ते म्हणतात कोण कोणाचं नसतं, पैसा सगळं असतं, म्हणजे बऱ्याच काय गोष्टी.
हं. म्हणजे जया अंगी मोठेपण तया यातना कठीण.
हा. हो, ते मला कळलं.
म्हणजे <laughs> कळतं.
ज्याला ज्याचं जळतं त्याला कळतं.
म्हणजे एकदा प्रसिद्धीवाला पैसा वगैरे मिळाला की मग काही लोक दुरावतात. पण काय होतं, आपल्या समाजाचा तो एक भाग आहे, त्याला आपण जास्त लक्ष नाही द्यायचं आणि त्यांनी दिलं पण नाही आहे, पण पुढं पुढं जायचं ठरवलं.
नाही. हो, हो, हो.
आणि त्यांच्या कुटुंबाची फार मोठी मोलाची साथ आहे, वहिनींची साथ आहे त्यांना.
हो, हो, हो.
म्हणजे त्यासुद्धा ग्रामीण भागातनं येऊन सुद्धा त्यांनी तुम्हाला चांगली साथ दिलेली आहे.
हो. आणि माझ्या लग्नाचा एक किस्सा सांगायचा तुम्हाला.
हं.
माझं लग्न 2017 मध्ये झालं जानेवारीत. आज जवळजवळ 8 वर्ष झालं लग्नाला, म्हणजे चालू आहे.
हं. हां.
आणि इथं लोकांना वाटतही नाही लग्न वगैरे झालंय.
हां.
आता सध्या ही दाढी वगैरे वाढवली ती मी पुष्पाचा लुक करण्यासाठी वाढवले.
आम्ही ते विचारणारच होतो तुम्हाला, हा जो लुक आहे तो आता पुष्पा 2 15 ऑगस्टला येतोय.
<laughs> पुष्पा 2 15 ऑगस्टला येतोय आणि त्याचा मला एक स्पूफ बनवायचा व्हिडिओ, त्यासाठी मी एवढी आयुष्यात कधीच दाढी मिशा वाढवली नव्हती आणि आज वाढवले.
हां. आणि आता ते
पुष्पाचा लुक <laughs>
पुष्पाच दिसायला लागले ते आता अल्लू अर्जुनचा लुक त्यांना आलेला आहे आणि तो स्पूफ तुम्ही 15 ऑगस्टला तर नक्की बघा.
म्हणजे त्यावेळेस शूट करणार आहे, येईल तो चॅनलला.
हा शूट करतील आणि त्याच्यानंतर एक 2-4 दिवसात येईलच.
हा.
तर हे सतत डोक्यामध्ये क्रिएटिव्हिटी, कारण हा क्षेत्र क्रिएटिव्हिटीच आहे, डोक्यात नवनिर्मितीच करायला लागते याला. म्हणजे तुम्हाला काहीतरी कंटेंट चांगलं द्यावं लागतं लोकांना, कारण लोक हुशार झालीत आता.
रोज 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 खूप खूप.
आणि सतत कंटेंट देणे, त्याच्यावर शूटिंग करणे, एडिटिंग करणे, परत ते म्हणजे हे सगळ्या गोष्टी.
हा. हो. खूप खूप दिवसभर हे काम चालूच असतं, शूट, एडिट, स्क्रिप्टिंग, ऍक्टिंग.
हां, कारण महिनाभर मी त्यांच्या पाठीमागं होतो की मला वेळ द्या, पण ते बिझी होते.
हो. हां.
आणि आज आपल्या हां
आजही काम होतं, पण मलाच ते हे वाटलं नाही, गिल्टी फील वाटायला लागलं सरांना सारखं नको म्हणायला.
हां
म्हटलं आज काम सगळे स्टॉप, सरांना आज वेळ द्यायचा, आज काय असेल ते सगळं सरांचं फायनल करायचं.
<chuckles> हां हां
आणि लग्नाचा एक किस्सा सांगायचा होता.
सांगा.
माझं लग्न 2017ला झालं जानेवारीमध्ये आणि मला माहीत पण नाही माझं आज लग्न आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये माझं लग्न झालं. डायरेक्ट मला नेलं पोरगी बघायला, मी म्हणतो नको मला, माझं त्यावेळेस वय 23-24 असेल. नेलं आणि डायरेक्ट मुलीला बघितलं. माझ्या बायकोला वडील नाही तर आणि ते थोडंसं म्हणतात त्यावेळेस हा जगण्यासाठीच म्हणू आपण.
हां हां, तुम्ही एका ब्लॉगमध्ये टाकलेलं आहे ते. हां हां हां, बरं,
बुलढाणा सोडून ते आमच्या गावाकडे आले होते 2000, ते खूप वर्षापूर्वी आले होते.
बरोबर बरोबर.
आणि असंच काहीतरी काम वगैरे करून तिला वडील नाही तर त्यांची फॅमिली बॅकग्राऊंड खूप काय वेगवेगळं आहे.
हां, राईट राईट.
आईने सांभाळ केला आणि मुलगी मोठी झाली की आईच्या जीवाला घोर असतो, म्हणजे ओझं असतं.
हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळे ती लहान वयामध्येच लग्न करून टाकायला लागले होते आणि नशिबानं मला ती भेटली आणि तिला मी भेटलो. दोघांच्या एकमेकाला.
पण त्यांची साथ एकदम उत्तम आहे.
हो.
त्यांचं चॅनल पण आहे आणि त्या हे दोघांचेच असतात.
हो.
यांच्याच जोडीला जे काही दिसतात त्या त्यांच्या मिसेस आहेत आणि त्यांचा मुलगा पण कृष्णाचा पण एक चॅनल आहे, कृष्णाच्या गमती जमती म्हणून.
हो, हो, हो. हो. कृष्णा. हां.
म्हणजे खूप आता सुखवस्तू कुटुंब झालेलं आहे. बारामती
आत्ता आत्ता सगळं एकदम ओके मध्ये आहे आता.
म्हणजे तुम्ही आता सध्या तरी बारामतीमध्येच स्थायिक.
हो, इथंच मला स्टेबल व्हायचंय, मला इथलंच कायम ठेवायचं.
बारामती तसं कलाकारांच्या दृष्टीने, सगळ्यांच्या दृष्टीने सगळ्यांनाच आवडतं.
बारामती खूप छान सिटी आहे, खूप म्हणजे सुंदर सुंदर आमची बारामती, स्वच्छ आमची बारामती आणि खरंच बारामती होण्याचं मला एक भाग्य लाभलं.
सुंदर सुंदर. बारामतीकर झाल्याचं भाग्य आणि बारामतीकरांचं पण भाग्य आहे की आज Pandurang Waghmare बारामतीकर आहेत आणि महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत.
<laughs> बारामती. हो.
मी तर म्हणेल की आता त्यांचं हिंदी चॅनल आहे, त्याच्या अनुषंगाने ते भारतात पण प्रसिद्ध लवकरच होतील.
हो. लवकरच प्रयत्न चालू आहे.
प्रयत्न चालू, जसा सौरभ जोशीचा चॅनल आहे तसा तुमचं पण चॅनल ग्रो होऊ द्या, होणारच, त्यात काय वाद नाही आहे.
हो, हो. नक्कीच.
आणि बरं, आता मला एक आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यावर आलेलो आहोत.
हां. हां.
तर जे काही नवीन यूट्यूबर्स आहेत किंवा जे सोशल मीडिया क्रिएटर्स आहेत, तर एक तुमचा, कारण तुमचा अनुभव खरा अनुभव आहे, उगाच काहीतरी सांगायचं म्हणून कोणाला तरी विचारण्यापेक्षा तुमचा जो अनुभव आहे तो अगदी रिअलिस्टिक आहे.
हो, हो. हो. हं, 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 हं. हो, हो.
तुम्ही एक काय मोलाचा सल्ला देऊ शकता सगळ्यांनाच, म्हणजे तुमच्या आमच्या सहित? हा <laughs>
<laughs> आत्ता सध्याच्याला सोशल मीडियाच हा खरा एक प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यावरून लोकांपर्यंत लगोलग पोचता येतं. जसं की इन्स्टा, इन्स्टंट, इन्स्टा म्हणजे इन्स्टंट, क्विकली तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकता.
हां, इन्स्टंट. हां
जसं की पहिल्या काळामध्ये जर ॲडव्हर्टाईज करायची म्हणलं तर पॉम्पलेट वाटावं लागायचे आपल्याला गावोगावी जाऊन रस्त्यात उभा राहून.
हां, हो,
पण आता तसं नाही, एक अकाउंट ओपन करून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकता. पण त्याच्यासाठी आजकाल असं झालंय की कोणी उठतं इन्स्टा काढतंय, कोणी उठतं यूट्यूब काढतंय, कोणी उठतंय क्रिएटर बनण्याचा प्रयत्न करतंय.
यूट्यूब काढतोय, बरोबर.
पण नाही आहे, तसं नाही आहे. त्याच्यासाठी तुम्ही थोडंसं नॉलेज घ्या, यूट्यूबचं नॉलेज घ्या.
कंटेंटचं सगळ्यात महत्त्वाचं कंटेंट असतो त्याच्यावरती.
कंटेंट असतो.
हां, काय त्याच्यावरती टाकायचं, काय दाखवायचं लोकांना, काय आवडलं पाहिजे. नाहीतर आजकाल म्हणजे आणि या सोशल मीडियाचा वापर जो आहे तो चुकीचा पण होतोय.
नाही नाही, काहीच नाही. हो. समाज प्रबोधन व्हायला पाहिजे. ते समाज विघातक दृष्टीने काही लोक करतात, ते चुकीचं आहे.
हां, हां, हां. हो, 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 ते चुकीचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा एक यूट्यूबर, एक रील स्टार तुम्ही बनू शकता. फक्त चांगलं तुम्ही व्हिडिओज बनवा. एकनिष्ठ राहा.
एकनिष्ठ राहा.
एकनिष्ठ म्हणजे यूट्यूबवरती जर तुम्ही एक व्हिडिओ बनवत असाल, एक कंटेंट, फॉर एक्झाम्पल तुम्ही ब्लॉग बनवत असाल फॅमिली, तर फॅमिली ब्लॉग बनवा. तुम्ही वेबसिरीज बनवत असाल वेबसिरीज बनवा, शॉर्ट फिल्म बनवत असाल शॉर्ट फिल्म बनवा. जे काय बनवत असाल फक्त ते एकच द्या.
हां
जर तुम्ही चेंज करत राहिला तर तुम्हाला व्ह्यूज येणार नाहीत, हे माझ्या अनुभवानुसार सांगतो मी.
बरोबर. Right right. म्हणजे त्यांचा हा फार महत्त्वाचं त्यांनी सांगितलं की तुमचा जो कंटेंट आहे ना, आता समजा माझा जो कंटेंट आहे पॉडकास्टचा, तो कंटेंट मी चेंज करता कामा नाही, असं थोडक्यात उदाहरण दिलं मी.
हां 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 हो हो हो
आणि तुम्ही मिक्स करू नका उगाच, नाही तर मग काहीतरी ब्लॉग बनवायचा.
हो हो. नाहीतर होतं काय, आपण यूट्यूब म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगतोय, एक आपलं एक दुकान आहे दारूचं, एक एक्झाम्पल सांगतोय जस्ट, कारण माझं दारूवरनं झाले काय सर, माझा जो पहिला चॅनल एक व्हायरल झाला होता, जो सस्पेंड झाला होता, त्याच्यात पण मी एक सनी देओलचा आवाज काढला होता.
हां हां. <laughs> तुम्हाला दारू. <laughs> हां
ते गदर पिक्चरमध्ये नाही का, हिंदुस्तान जिंदाबाद, मी तिथं केलं देशी दारू जिंदाबाद आवाज काढून, आणि तो सर 14 मिलियन लोकांनी बघितला होता, म्हणजे 1 कोटी 40 लाख लोकांनी बघितला होता.
हां हां. 40 लाख.
असं झाला तो पण चॅनल व्हायरल झाला दारूमुळे.
<laughs>
दुसरा नाळ पिक्चर आला, त्याच्यामध्ये आई मला खेळायला जाऊ दे ना, आई मला दारू प्यायला जाऊ दे ना,
हे लोकांची नस पकडली यांनी.
तो पण व्हायरल झाला. आणि माझ्या दारूचे कंटेंट बरेच व्हायरल झाले. आता बघा, जे पिकतं तेच विकावं लागतं, बरोबर, जे पिकतं तेच विकतं.
राईट राईट.
त्यामुळे मी ते पिकवतोय, लोकांना आवडतं, लोकांची हेच बुद्धीच तशी, तर काय करावं मला सांगा.
हां. राईट राईट. म्हणजे जे पाहिजे ते तुम्ही दिलेलं आहे त्यांना.
मी समाज प्रबोधनचे पण व्हिडिओ खूप केल्यात, छत्रपती शिवाजी महाराजांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, खूप लोकांना चांगले विचार त्यातून देण्याचा प्रयत्न केला, केलेत मी चांगले पण व्हिडिओ, आणि मी असे पण केलेत व्हिडिओ, पण याला जास्त लोकांनी प्राधान्य दिलं.
हां. नाही, मुळात हेतू काय आहे?
हां हां, मनोरंजन माझा हेतू आहे.
मनोरंजन करणे. त्याच्यामुळं कोणी कसं घ्यायचं ते डिपेंड त्या त्या प्रत्येकावरती अवलंबून आहे.
हो हो,
म्हणजे हा प्रवास तुमचा अतिशय डाऊन, म्हणजे शून्यातून सुरुवात झाला, अर्श से लेके फर्श से लेके अर्श तक असं म्हणूया आपण थोडक्यात.
शून्यातून हां फर्स्ट पोचायचं आपल्याला. हो हो, मला अजून पोहोचायचं आहे अजून. मी असं कधीच म्हणत नाही मी लय मोठा झालो किंवा मी खूप सेलिब्रिटी, काहीच नाही. मी अजून शून्य आहे आणि मला अजून करतच राहायचं आहे. मी हे मानतो, तरच तुम्ही टिकाल, नाहीतर तुम्ही कुठंतरी हुकाल. जर तुम्ही थोडीशी प्रसिद्धी भेटली आणि वाव केला त्याचा की तुमचा बाव होऊन जातो. त्याच्यामुळं तसं करायचं नाही, आपण शून्य आहे आणि हां
राईट राईट राईट. नाही, खरं आहे. यूट्यूब स्टार मी पहिल्यांदा उल्लेख केला.
हां
आता मी स्टार बघितलेत किंवा आपण बघतो सगळीकडे, त्यांचा जो ॲटिट्यूड असतो किंवा जी वागण्याची पद्धत असते त्याच्यामध्ये आता मी या क्षेत्रात गेले 15-20 वर्षापासूनही काही लोकांचा इतका ॲटिट्यूड म्हणजे काहीच नसतं त्यांच्याकडे, झिरोच असतात, 1% पण असतात, पण त्यांना असं वाटतं मी फार मोठा कोणतरी आहे. परंतु हे आमचे मित्र आहेत पांडुरंग, ह्यांचा डाऊन टू अर्थ माणूस आहे की आता त्यांना जर म्हणलं की मी 2-3 वेळा त्यांना बोलवलं होतं एका कार्यक्रमाला यायला, कधीही त्यांनी मानधनाची अपेक्षा केली नाही किंवा मला वेळ नाही किंवा मी येत नाही किंवा माझं असंच पाहिजे, मला तसंच पाहिजे.
नाही, नाही, नाही.
लोक जाऊन फीत कापायचे म्हणले की लाख लाख रुपये घेतात.
नाही, नाही, आपल्यालाच.
यूट्यूब स्टार तुम्हाला पण माहिती आहे, पण तसं तुम्ही कोणी येऊ नका फुकट ह्यांच्याकडे, आले तरी त्यांना योग्य ते मानधन द्या आणि त्यांचे जे चॅनल्स आहेत त्यांना तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यांच्या काही चॅनलच्या लिंक्स असतील तर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेलच.
हो, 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 घेतात. हो. हो, नक्कीच.
आता एखादा आवाज होऊ द्या आणि त्या आवाजामध्ये आमचा चॅनल सबस्क्राईब करा म्हणून तुम्ही आवाहन करा प्रेक्षकांना.
नक्कीच. जसं की मी गाढवाचं लग्न एक मूवीच बनवला होता, डब मूवी केला होता मकरंद अनासपुरे यांचा.
हां
तो पण चॅनलला आहे, तुम्ही जर टाकला तरी बघायला भेटेल. मी लुक वगैरे केला होता आणि आवाज पण केला होता.
हां
मी मकरंद दादांचाच आवाज करतो.
हो.
<clears throat> गंगे, असा पानसटपणा करीत जाऊ नको गंगे, एखाद्याला नाही पटत गंगे. <laughs> गंगे, आता दीपक सरांच्या चॅनलला काच काटून सबस्क्राईब करायचं बर का, आणि आपल्या व्हिडिओला लाईक ठोकायचं. कसं नुसता दणका झाला पाहिजे बर का.
<laughs>
<laughs>
तर अशा प्रकारे आज आपलं मनोरंजन करण्यासाठी किंवा आपली जर्नी सांगण्यासाठी
तशी जर्नी माझी खूप मोठी आहे, पण वेळ पूर्ण नाही, तुम्हाला बोरिंग वाटेल, त्यामुळे मी मोजक्याच गोष्टी सांगितल्या आहेत.
मोठी आहे. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. पुन्हा एकदा कधीतरी आपल्या चॅनलला त्यांना आमंत्रित करू.
हा, तुम्ही जर व्हिडिओला जास्तीत प्रतिसाद दिला, लाईक केलं तर नक्कीच सर माझे पार्ट 2 हे काढतील असं.
हां हां 100% बोलवणार आणि त्यांचा आपण जो प्रवास आहे पुढचा सुद्धा आपण नक्की आम्हाला सगळ्यांना ऐकायला आवडेल.
हां, हो हो हो,
तर तुर्तास आपण त्यांची रजा घेऊया. त्यांनी खास आपल्यासाठी वेळ दिला, आपल्यासाठी वेळ दिला, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही बघा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा सांगतो की आपला चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद पांडुरंग सर.
धन्यवाद सर.